नमस्कार. आजच्या दीप अमावस्येच्या निमित्ताने आपल्याशी बोलायला आलेलो आहे. मला कल्पना आहे की या सगळ्या राजकीय धबडग्यात हा विषय मांडण्याची आवश्यकता नाही असं तुम्हाला वाटू शकतं, नाही, पण आज मला बोलायचं आहे. गटारी अमावस्या म्हणून श्रावण महिन्याच्या प्रारंभाला येणाऱ्या अमावस्येला आपण बघत असतो आणि गटारीच्या दिवशी काय करायचं असतं तर दारू पिऊन गटारात लोळायचं असतं असा आपल्या सगळ्यांचा सार्वत्रिक समज. सामिष भोजन करण्याचा शेवटचा दिवस, पुन्हा महिनाभर करायचं नाही, असे सगळे समज आपल्या मनामध्ये बसलेले असतात. मुळात ती गटारी नाही तर गत आहारी अमावस्या आहे. आजपासून आहारावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे, कारण श्रावण झड बाहेरी मियंतरी भिजलेला आहे. कवितांच्या मधून कितीही छान वाटत असेल तरी जेव्हा श्रावण झड सुरू होते तेव्हा आहारावरती नियंत्रण ठेवावं लागतं. आषाढात तळलेलं वळलेलं खाऊन आता पोट बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळं काही गोष्टीच्या आहारावर मर्यादा आणायची असते आणि तीच मर्यादा आणण्यासाठीची आठवण करून देणारी ही अमावस्या. या दिवशी दिव्यांचं पूजन सुद्धा करायचं असतं आणि आपल्या घरातले दिवे लखलखीत करून ती दीप प्रज्वलित करून त्याचं पूजन करायचं असतं. माझ्याही घरी मी सकाळीच दिवे घासायला घेतले होते. दिवे लावता आले नाहीत तरी दिवे घासून घ्यावेत या मताचा मी आहे. जरा तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. नमस्कार. आज दीप अमावस्या आहे, थोडा खाजगी व्हिडिओ दाखवतोय. आज तुम्हाला मुद्दाम जरा सांगावं म्हटलं की घरात काय चाललंय ते कळावं यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ करतोय. दुपारी या विषयावर आपण सविस्तर बोलून तुमच्यासोबत गप्पा होणारच आहेत, कारण हा व्हिडिओ पडेपर्यंत दुपार होणार आहे, म्हणून तुम्हाला मी आधीच सांगतोय की हा मी सकाळी सकाळी काम चालू आहे. हे सगळे घरातले दिवे घासण्याचं काम चालू आहे. नुसते दिवे घासायचे नाही आहेत तर बाकीच्या गोष्टी सुद्धा चकाचक लखलखीत करून ठेवायच्या, कारण आज आहे दीप अमावस्या. जे कोणी हे व्हिडिओ बघतायत त्यांना मला सांगायचं आहे, घरी लगेच कामाला लावू नका. माझी हौस आहे म्हणून हे करतो, मला आवडतं माझ्या घरातले सगळे दिवे साफ करून ठेवायला. नुसते दिवेच नाही तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या साफ करून ठेवत असतो. हा बघा, हा छानसा लामण दिवा जो मी बाजारातून देऊळगावच्या एका जत्रेतून विकत घेतलेला आहे. असाच मिळाला नाही म्हणून जसा मिळाला तसा दुसरा अजून एक लामण दिवा मी आणलेला आहे, तोही तुम्हाला मी दाखवतो. हा दुसरा लामण दिवा आहे की जो इथे तुम्हाला बघायला मिळतो. अशी पितळे दिव्यांची हौस आहे आपल्याला, हे छान वाटतं चमकवायला, म्हणून मग हे हे दोन वेगळे दिवे, अशा स्वरूपाचे दोन वेगळे दिवे तुम्हाला दाखवता येतील.
अर्थात हा चांदीचा खामगावून आणलेला एक वेगळा दिवा आहे, हे तिसरा दिवा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की हा काय प्रकार आहे, तर हा इथे प्रकार आहे, अजून साफ करायचं काम राहिलं आहे. माझ्या देवघरामध्ये हा दिवा असा लटकलेला तुम्हाला दिसेल तिथे दोन्ही बाजूने असे दोन आहेत, हा एक आणि हा एक, दोन्हीलाही असे दिवे लटकलेले असतात. हे साफ करायचं राहिलंय, याचं काम चालू आहे. हा मो-, ही मोठी समई जी बघताय तुम्ही, जिला ऍडजस्ट करता येतं, म्हणजे खाली वर करता येऊ शकते, अशा स्वरूपाची ही, ही आहे. आणि तिलाही लखलखीत करण्याचं काम चालू आहे. थोडंसं खाली वर बस फिट करून ठेवू इथंच, याला आपल्याला करता येतं. हाही जुन्या बाजारातून विकत घेतलेला दिवा आहे. ही आपली नेहमीची समई आणि साधनांच्या सहित परिपूर्ण होऊन मला तुम्हाला काही खास अजून गोष्टी दाखवायच्या आहेत, जे दिव्याच्या पेक्षाही. हे माझ्या विठ्ठलाचं मुकुट, ही त्याची लांबून दाखव, ही त्याची मकरकुंडल जी विठ्ठलाच्या मस्तकावर आता विराजमान होतील. हे त्याचे त्याच्यासाठीचे बाजूच्या हातातले बाजूबंद, हे पण आहे जे लखलखीत करून ठेवण्याचं काम चालू आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा स्वामींचा मुकुट. जर हा व्हिडिओ ताई बघत असतील, म्हणजे आमच्या पद्मजा फेनानी जोगळेकर बघत असतील, तर त्यांच्यासाठी हा स्वामींचा मुकुट, कारण त्यांच्याच आवाजातली हे प्रार्थना लावून काम चालू होतं, त्यामुळे हा स्वामींचा मुकुट. त्यांचा आवाज यासाठी ऐकवत नाही की आधीच त्यांच्या चॅनलवरती ते त्यांनीच गायलेल्या तारक मंत्रावर इतके कॉपीराईट आले होते की त्यांना ते घालवता घालवता अवघड झालं होतं, पुन्हा अजून नवं नको म्हणून मी दाखव ऐकवत नाहीये. तर हा स्वामींचा मुकुट जो स्वामींच्या मस्तकावर विराजमान होईल. अशा वेगवेगळ्या गोष्टी साफ करण्याचं काम आज चाललंय. घरातल्या घरात पुन्हा सांगतो, आपल्या घरात ही कामं लावू नका, हौस आहे म्हणून करतोय. आणि आपण बोलणार आहोत दीप अमावस्येवर निवांत. चला, तोपर्यंत माझं काम करतो. बऱ्याच गोष्टी सोबत आणलेल्या आहेत. पुण्यातल्या काही मित्रांनी मला हे दिलं होतं भांडे साफ करण्यासाठी. पितांबरीवाल्या प्रभुदेसाईंच्याकडून हे मिळालेलं होतं साफ करण्यासाठी, हे चांदीचं साफ करण्यासाठी मिळालेलं होतं. अर्थात त्या मिळालेल्या वस्तूंचा उपयोग करून आता साफ करण्याचं काम चालू आहे. एरवी माझं काम जरा घरगुती उत्पादनावर चालतं, म्हणजे आपण रांगोळी घ्या, कधी कॉस्टिक सोड्यामध्ये हे मिसळा, टूथपेस्ट मिसळा, आपलं टूथपेस्ट मिसळायचं, रांगोळी मिसळायची, हे घ्यायचं आणि मग खास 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 घासून ताकद लावून त्याला कपडा काळा होईपर्यंत साफ करत राहायचं. हा इतका काळा भोर होऊन जातो कपडा साफ करून करून. त्यामुळं आपल्या आपल्या घरातले दिवे दीप अमावस्येच्या निमित्ताने संध्याकाळ होईपर्यंत तरी साफ करून त्यात छानसा दिवा लावून आपण पूजा केली पाहिजेच. आणि मग पुन्हा पद्मजाताईंनी गायलेलं ते गाणं येईल, दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले, उषा सुक्त ओठी. त्यामुळे ते उषा सुक्त आपल्या ओठी यायला हवं, यासाठी आपण दीपपूजन करूया. चला, म्हणजे दीप अमावस्येच्या दिव्याला लखलखीत करण्याचं तुम्हाला सुद्धा काम करायचं आहे आणि तुम्ही ते नक्कीच आजची अमावस्या संपण्याच्या आधी करून घ्याल. मला यांची कविता खूप, शंकर रमाणींची कविता खूप आवडते. दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. या तमाच्या तळाशी घनगर्द अंधारामध्ये हेच दिवे लावून आपल्याला प्रकाश उभा करायचा असतो, दीप अमावस्या म्हणून. तर आजच्या दिवशी दिवे लावताना लखलखीत करायचे आहेत, कारण आमचा मार्ग तेजाळलेला असावा, आमचा मार्ग दिव्यांनी उजळलेला असावा. तमाच्या तळाशी दिवे लागले की आपली वाट सुकर होते, सुखकर होते. म्हणूनच आजच्या दीप अमावस्येची ही पूजा आपल्याला करावी लागणारच आहे. खरं तर या श्रावणामध्ये अनेक सण आहेत, अनेक उत्सव येतात, त्यावेळी आपल्या पूजा अर्चा चालतात, त्या दिवे लावायचे असतात. त्यानंतर भाद्रपद येतो, त्या महिन्यातही गणेशाची पूजा करायची असते, त्याच काळात पक्ष पंधरवडा असतो. या सगळ्या पूजेच्या काळामध्ये आपल्याला या दिव्यांचं अस्तित्व लखलखीत असलं पाहिजे याची काळजी घ्यायची असते. म्हणून आजचा दिवस हा दीप अमावस्येचा, गटारीचा नव्हे, पिऊन पडण्याचा नव्हे, आहारावरती नियंत्रण आणण्याची आठवण करून देणारा आजचा दिवस, आपलाच मार्ग आपल्याच तेजाने भरून निघायला लावणारा आजचा दिवस. आणि असं म्हणतात की आजच्या दिवशी दीप प्रज्वलन केल्याने अकाल मृत्यूचं भय निघतं. मी मृत्यूचं भय निघतं म्हणत नाही, अकाल मृत्यू येत नाही, अनावश्यक काळी मृत्यू येत नाही. आणि तेच आहे ना, आहार आणि विचार शुद्ध राहिले, चांगल्या कृती केल्या की अनावश्यक काळी मृत्यू येत नसतो. आपल्या आयुष्यातला प्रकाश वाढावा यासाठी या दीपपूजन अमावस्येच्या, दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आपलाही दिवा असाच लखलखीत करून घ्या. नमस्कार.